नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी संदीप कोठवळ आणि आपण पाहत आहात माझा YouTube channel Sandeep kothawal Trader. आता मित्रांनो एकंदरीत आज आपण बघितलं असेल आपलं मार्केट एकदम पाण्यावानी वरवर वरवर, म्हणजे पाणी खाली जातं पण आपलं मार्केट हवेसारखं वरवर वरवर गेलं. कारण काय? आता त्याची कारणं आहे मित्रांनो, बघा दोन तीन महत्त्वाची कारणं आहे. त्यातलं पहिलं असं कारण आहे मित्रांनो, बघा बँक Niftyची आपली जी काय एक्सपायरी होती ती बुधवारी झाली होती त्याची, आणि त्याच्यामुळे बँक Nifty light होता. तर हे झालं दुय्यम कारण. पण सगळ्यात महत्त्वाचं कारण मित्रांनो, काल रात्री साडेबारा वाजता यू एसमध्ये जे फेडचे मिनिट आले त्या फेडच्या मिनिटमध्ये जे आपण म्हणतो फेडचे चेअरमन आहेत, ते चेअरमन पॉवेल साहेब, त्यांचं असं म्हणणं होतं का महागाई कमी होते, अर्थव्यवस्था मजबूत आहे आणि आता इथून पुढं व्याजदर आपल्याला वाढवायची गरज नाही. म्हणजेच एकंदरीत साधारणतः पुढच्या वरती जे आहे साधारणतः पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला साधारणतः तीन वेळेस व्याजदर कमी होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा झाला का डाव जोन्स जवळजवळ दीड टक्के वाढला, नॅसडॅक जवळजवळ एक दीड टक्के वाढला, सोनं जवळजवळ तीन टक्के वाढलं, चांदी जवळजवळ पाच टक्के वाढली, डॉलर इंडेक्स खाली आला, बॉन्ड्स you एसमधले ते पण खाली आले. आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा झाला का आपलं मार्केट काल ज्या या घटना झाल्या त्या घटनांमुळं आज मार्केट मित्रांनो चांगलं तुफान तेजी झाली. पण कुठपर्यंत जाणार तो मोठा प्रश्न आहे. आपण बघितलं असेल काल मित्रांनो बघा, तर साधारणतः कालच म्हणूया आपण, काल मित्रांनो Nifty जवळजवळ वीस पॉईंट वरती ओपन झाली, त्याच्यानंतर दीडशे पॉईंट खाली गेली, परत मार्केट कव्हर झालं. तर ह्या गोष्टी आता होत राहणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण पहिली मित्रांनो जे आहे आपण पहिल्यांदा चर्चा करू Niftyची. तर Nifty मित्रांनो आता बघा जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे Nifty एकवीस हजार एकशे पंच्याहत्तरच्या आसपास आहे. आता Niftyला मित्रांनो वीस हजार आठशेचा म्हणजे जो कालचा लो आहे ना तो किती होता, वीस हजार सातशे ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास. पण जो आपण सा-, साधारणतः आपण लमसम पकडूया वीस हजार सातशे पन्नास आणि किंवा वीस हजार आठशे. तर हा Niftyसाठी मित्रांनो जबरदस्त आणि फायनल सपोर्ट आहे. जोपर्यंत तो सपोर्ट आहे, तो सपोर्ट Nifty तोडत नाही तोपर्यंत आपण लॉंग पोझिशन कॅरी करायला काय हरकत नाही. आपण मित्रांनो शॉर्टमध्ये कधी बसायचं, ज्या वेळेस वीस हजार आठशेच्या खाली Nifty close देईल ना त्यावेळेस आपण मग मित्रांनो Niftyमध्ये शॉर्टमध्ये बसायचं. तोपर्यंत आपल्याला जर समजा साधारण दिवसभरामध्ये कुठं असं वाटलंय का Niftyमध्ये थोडं करेक्शन झालंय, बाय करायला काय हरकत नाही. पण आपला मित्रांनो हा फायनल सपोर्ट आहे, फायनल स्टॉप लॉस आहे आणि तो आपण फॉलो करायचा. पण आता इथून वरती कुठपर्यंत जाईल, आता इथून बघा मित्रांनो साधारणतः पहिलं माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः Niftyला एकवीस हजार दोनशे पन्नासला थोडासा आपण म्हणूया थोडा अडथळा आहे किंवा रेजिस्टंट आहे. आणि का जर तो जर क्रॉस जर झाला तर मग साधारणतः वीस तीनशे पन्नास मित्रांनो, सॉरी, तर आता काय झालं आकडे एवढे पटापट येतात ना, एकोणावीस वीस एकवीस, आणि त्याच्यामुळे जरा थोडं कन्फ्युजन होतं.
त्याच्यानंतर आपल्याला Nifty एकवीस हजार तीनशे पन्नास आणि त्याच्यानंतर एकवीस हजार पाचशे पर्यंतची टार्गेट का जर हे जागतिक माहोल जर ठीकठाक राहिला तर आपल्याला साधारण तिथपर्यंत टार्गेट भेटू शकतात. आपण जानेवारी महिन्यामध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, जानेवारी महिन्याच्या नंतर आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या मोडमध्ये जातोय आणि त्यावेळेस मग मार्केटमध्ये मित्रांनो प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकते. पण काय एकंदरीत मित्रांनो तोपर्यंत काय घाबरायचं कारण नाही. आणि आपण मित्रांनो एकवीस हजार पाचशेच्या आसपास गेल्यानंतर, कारण तो सायकॉलॉजिकल ती लेवल आहे, त्या लेवलला आपण मित्रांनो एकदा आपण लाईटली शॉर्ट करायला काय हरकत नाही. आपल्याला तिथून दीडशे दोनशे पॉईंटपर्यंतची जी टार्गेट आहेत ती टार्गेट Niftyमध्ये भेटू शकतात. आता हे झालं Niftyचं. बँक Niftyचं बघा, बँक Nifty मित्रांनो कालचा जो लो आहे, कालचा लो साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे सेहेचाळीस हजार सातशेचा आहे. तो लो जो आहे तो कालचा लो हा बँक Niftyसाठी म्हणजे एवढ्या तुमच्या साधारणतः थोड्या दिवसापुरतीच्या, म्हणजे आपण म्हणूया शॉर्ट टर्म ट्रेड असतील आणि किंवा म्हणजे का ज्यांनी पोझिशनल ट्रेड घेतले असतील अशा लोकांसाठी सेहेचाळीस हजार सातशेचा हा बँक Niftyसाठी मित्रांनो स्टॉप लॉस. आज थोडा लांब आहे पण करणार काय, एका दिवसामध्ये जर Nifty सातशे आठशे पॉईंट जर मित्रांनो बँक Nifty जर वाढायला लागली तर मग तर ह्या लेवलसुद्धा मित्रांनो त्याचप्रमाणे मोठ्या येणार. आणि पण साधारण त्याच्या आधी आपण बघूया, म्हणजे आज जवळजवळ सत्तेचाळीस हजार आठशेच्या आसपास बँक Nifty क्लोज झाला. मग आपल्याला पहिला सपोर्ट आहे सत्तेचाळीस पाचशेचा, त्याच्यानंतर सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नासचा. आणि पण ह्या सगळ्या गोष्टीपेक्षा तर मला असं वाटतंय ज्यावेळेस बँक Niftyने सेकंड टाइम जो साधारणतः टॉप मारला होता तो मारला होता किती, तो मारला होता सत्तेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीसच्या अराउंडचा. तर तो मित्रांनो Niftyसाठी साधारण मित्रांनो बँक Niftyसाठी तो साधारणतः इंट्राडे आपण म्हणूया तो स्टॉप लॉस महत्त्वाचा राहील. आणि त्याच्यानंतर आपण म्हणूया साधारणतः सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नासचा जवळजवळ ठीकठाक सपोर्ट राहील. तर मग बँक Niftyमध्ये काय करायचं, बँक Nifty जर आपल्याला मित्रांनो बघा सत्तेचाळीस पाचशेच्या आसपास जर आला ना तर आपण बाय करायचा. आपल्याला टार्गेट राहील सत्तेचाळीस सातशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार. अठ्ठेचाळीसच्या वरती जर टिकला तर मग अठ्ठेचाळीस दोनशे पन्नास ते अठ्ठेचाळीस पाचशेपर्यंत टार्गेट राहतील. पण शॉर्ट कुठं करायचं, बँक Niftyची मित्रांनो शॉर्ट करण्याची सायकोलॉजिकल पहिली लेवल आहे अठ्ठेचाळीस हजार. अठ्ठेचाळीस हजाराच्या आसपास गेल्यानंतर फक्त शंभर पॉईंटचा वरती आपण स्टॉप लॉस लावा आणि आपण तिथे शॉर्ट करायला काय हरकत नाही. आपल्याला तिथून मित्रांनो दोनशे अडीचशे तीनशे पॉईंट खाली आरामशीर भेटतील. आणि पण अठ्ठेचाळीसच्या वरती जर पंधरा वीस मिनिट जर टिकला तर मग शॉर्ट करू नका. आणखी दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो बघा, का जर अठ्ठेचाळीसच्या वरती टिकला तर मग अठ्ठेचाळीस दोनशे पन्नासपर्यंत सुद्धा बँक Nifty जाऊ शकतो आणि अठ्ठेचाळीस हजार पाचशेपर्यंतची का ह्या महिन्यातली साधारणतः फायनल टार्गेट आपल्याला बँक Niftyमध्ये दिसू शकतात. आता हे झालं बँक Nifty. पण Niftyमध्ये बाय कधी करायचं? आता Nifty बघा मित्रांनो एकवीस हजार एकशे पंच्याहत्तरच्या आसपास मित्रांनो आपला Nifty क्लोज झालाय. तर जर आपल्याला आपल्याला साधारणतः एकवीस हजार पन्नास किंवा एकवीस हजार शंभरच्या आसपास जर भेटला उद्या आणि किंवा पुढच्या आठवड्यामध्ये जर आपल्याला भेटला तर आपण त्या ठिकाणी बाय करायचा. स्टॉप लॉस एकवीस हजाराचा लावायचा. फक्त मी सांगतो इंट्राडेसाठी आपण तो लावायचा स्टॉप लॉस. आपल्याला तिथून वरती टार्गेट भेटतील. पहिलं आजचा जो टॉप होता एकवीस हजार दोनशे काहीतरी दहाच्या आसपास, ते नंतर दोनशे पन्नास, आणि जर दोनशेच्या वरती सस्टेन झाला, टिकला तर मग साधारणतः एकवीस तीनशेपर्यंतचे सुद्धा टार्गेट भेटतात. आणि जर एकवीस दोनशे पन्नासच्या वरती जर सस्टेन झाला तर एकवीस पाचशेपर्यंत वरती जाऊ शकतो. मग शॉर्ट कुठं करायचा आहे? शॉर्ट करण्याचा आपल्याला मित्रांनो आपल्याला पहिली लेवल आहे ती आपण एकवीस हजार दोनशे पन्नासला रिस्क घ्यायला काय हरकत नाही, पण त्याला स्टॉप लॉस लावायचा एकवीस तीनशेचा. टार्गेट आपल्याला भेटन पहिलं टार्गेट एकवीस हजार दोनशे, एकवीस हजार एकशे पन्नास, एकवीस हजार शंभर पर्यंतचे टार्गेट आपल्याला Niftyमध्ये भेटू शकतात. पण मित्रांनो आता मार्केट अशा मोडमध्ये आलेलं आहे. आता मार्केटमध्ये मित्रांनो जर शॉर्ट केलं तर आपण त्याला स्टॉप लॉस लावलाच पाहिजे. बाय केलं तर काय होते, स्टॉप लॉस पण वाचतोय आणि परत मार्केट वरती पण येते. आणि त्याच्यामुळे आत्ता सध्या मार्केट कंडिशन अशी आहे, बाईंगमध्ये सुद्धा रिवॉर्ड आणि रिस्क सध्या कमी आहे, पण सेलिंगमध्ये पण काय होतं, स्टॉप लॉस वाजून जातं मार्केट आणि मग खाली येतं. आणि त्याच्यामुळे आत्ता सध्याच्या कंडिशनला आपण काय करा, लेवलला धरून ट्रेड करा. आपण आपण मित्रांनो बघा, नाहक शॉर्ट करण्यापेक्षा बाईंग लेवलला आलं जर आला, जर आपल्या सपोर्ट लेवलला जर आला, जर आपल्याला माहिती आहे बाबा ही म्हणजे का म्हणजे हा एक सपोर्ट लेवल आहे, तो एक सपोर्ट लेवल आहे, तर लेवलला धरून जर ट्रेड केले तरच आत्ताच्या मार्केटमध्ये पैसे भेटतील, नाही तर मग आपण मधल्यामध्येच लटकून जाऊ. आणि तेव्हा मित्रांनो बघा हे हे होतं एकंदरीत आपल्या Niftyचं आणि बँक Niftyचं काय करायचं त्या संदर्भामधलं विश्लेषण. आणि तेव्हा मित्रांनो तर एकंदरीत असं मला वाटतंय का ही माहिती आपल्याला चांगली समजली असेल. समजली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आपल्या सगळ्यांसाठी टेलिग्राम चॅनल आहे फ्री, जो चॅनल आपण बघताय त्या चॅनलचं नाव आहे Sandeep kothawal Trader नावानी आपला टेलिग्राम चॅनल आहे, पब्लिक चॅनल आहे, फ्री आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला फक्त कॅशमधल्या शेअरचे बाईंगचे रिकमेंडेशन दिले जातात. आणि तेव्हा मित्रांनो तो चॅनल आपण सबस्क्राईब म्हणजे हा चॅनल सबस्क्राईब करा, तो चॅनल जॉईन करा. आणि मित्रांनो आपण परत उद्या भेटू, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.